चला तर नमस्कार. शेतातली कामं आता आवरलेत, संध्याकाळ झाली आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला उपवास आहे गुरुवारचा, तर गोड काय करावं याचा विचार चालू आहे. तर आता काय करावं याचा विचार करते. नमस्कार. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि जेवणात काहीतरी गोड बनवावं या उद्देशाने आता मी हे भोपळ्याचे घारगे बनवत आहे. तर हा असा अर्धा किलो लाल भोपळा घेतलेला आहे. तर आता आपल्याला हा भोपळा छान खिसून घ्यायचा आहे आधी. तर खूप मऊसूत आणि छान लागतात घारगे. तर तुम्ही पण एकदा करून पहा असे घारगे. तर आता मी लाल जो भोपळा आहे हा, तर तो असा फोडी करून घेतला आहे मी आणि आता तो छान आपल्याला खिसून घ्यायचा आहे बारीक. तर सालं काढण्याची गरज नाही आहे. साल आपण हे खिसलं की अशी साल बाजूला राहते. हे पहा, थोडा आहे ना, हे पहा, अशी साल बाजूला राहते, ती अशी काढून टाकायची. आणि सगळा भोपळा आता मी खिसून घेते. तर आता भोपळा खिसून झालेला आहे. भोपळा असा खिसून झालेला आहे आणि साल आपण अशी बाजूला काढलेली आहे. तर आता जेवढा आपला भोपळ्याचा गर आहे किसलेला तेवढाच आपल्याला यात गूळ घालायचा आहे. तर आता हा गूळ चिरून घेतलेला आहे. जेवढा आपला भोपळ्याचा किस आहे तेवढाच गूळ आपण चिरून घेतलेला आहे. तर आता गूळ चिरून झालेला आहे आणि कढई मी तापायला ठेवली. आता त्यात एक चमचा तूप घातलेला आहे. तर आता हा भोपळ्याचा किस घालून घ्यायचा कढईत. आणि लगेच गूळ घालून घ्यायचा. आता हे आपल्याला छान गूळ वितळेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे.
हे पहा, गूळ वितळलं की हे मिश्रण असं दिसतं. अजून थोडंसा बाकी आहे काय काय खडे गुळाचे विरघळायचे. तर हे सगळं पूर्ण गूळ विरघळेपर्यंत आपण आता हे असं शिजवून घेणार आहोत. आणि भोपळा पण छान शिजला जातो, त्यामुळं मध्ये मध्ये असा कचकच वगैरे करत नाही. तर आता हे गूळ पूर्ण वितळला आहे, तर त्यात आता आपण काय काय घालणार आहोत. तर हे 1 चमचा वेलची पावडर आहे, 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा छोटा चमचा सुंठ. तर आता हे आपण यात घालून घेतो आहोत. आणि चवीपुरतं म्हणजे अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. गोडात थोडंसं चिमूटभर मीठ घातलं की जरा अळणी वगैरे लागत नाही, चविष्ट लागतात घारगे. तर असा हा गूळ वितळलेला आहे आता सगळा पूर्ण. आणि हे मिश्रण मी कढईतून परातीत काढून घेतलेलं आहे. तर यात आता मी हे टाकलेलं आहे 1 चमचा सुंठ पावडर, 1 छोटा चमचा वेलची पावडर आणि 1 छोटा चमचा बडीशेप आणि अगदी चिमूटभर मीठ असं यात घालून घेतलेलं आहे. आणि हे मिश्रण थोडंसं कोमट झालं की यात बसेल एवढंच आपल्याला गव्हाचं पीठ घालून ते मध्यम असं मळायचं आहे आणि त्याच्या पुऱ्या करून आपण तळणार आहोत. तर आता मी यात चाळून गव्हाचं पीठ घालते अंदाजे. तर यात पीठ घातल्यानंतर जरा उलटण्याने हे एकसारखं करून घ्यायचं आहे हलवून, कारण हे गरम आहे मिश्रण अजून, तर हात भाजू शकतो, त्यामुळं हे असं करून घ्यायचं आणि नंतर मग हाताने मळून घ्यायचं छान. ते आता आपण बिलकुल पाणी वापरायचं नाही आहे, कारण भोपळ्याला ऑलरेडी पाणी सुटतं, तेवढ्यातच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे पहा, बिलकुल पाणी न घालता हे असं मध्यम असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर जास्त कणिक जर वापरली आपण, जास्त कणिक घालायची नाही, यात बसेल एवढीच कणिक घालायची, तर गोडी कमी होते आणि ते गोड कमी झाले की मग चांगले लागत नाहीत. तर ते गोड झाले पाहिजेत, त्यामुळे त्यात बसेल एवढीच कणिक आणि ते पण पीठ थोडंसं सैलसर राहिलं पाहिजे अशी कणिक मळायची. तर आता हे कणिक तयार आहे, आता आपण पुऱ्या तळून घेऊयाच्या. किती किती वेळ आहे लावलं इथंच?
कुणी?
तर आता इकडे तेल तापायला ठेवले आणि पोळपाटावर एक सुती कपडा ओला करून अंथरलेला आहे. तर आता असे छोटे छोटे आपण घारगे थापून घ्यायचे आहेत. असं थापून तयार आहे आणि ह्यात आपण तळून घ्यायचं आहे छान. हे पहा, अशा प्रकारे घारगे तळून झालेले आहेत. अजून एक तळून दाखवते.
तर हे पहा, असे मस्त असे भोपळ्याचे घारगे आता तयार आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.